आजोबांचे वय आता सत्तरीच्या पार गेले. उभे आयुष्य पिकून फळ गळावया आले. जुना कसदार देह, बळकट अंगकाठी. किती पाहिले भोगले सांगे भाळावर आठी. रिते घर हिंडताना भिंती पुढे पुढे येती. भूते भूतकाळातली फेर धरून नाचती. कधी कातर वेळेला मन उदासीन भुके. धुरकट काचाआड दाटे आठवांचे धुके. अलीकडे रात्र रात्र दिव्यामध्ये जळे वात. जागणाऱ्या वार्धक्याला गाथा पोथीची सोबत. सुखदुःखांचा हिशेब वजाबाकी एक झाली. काही हातात ना आले, शून्य शून्यात मिळाले. तरी आजोबांच्या मनी काही नाही खळमळ. साऱ्यांसाठी ओठांवर आशीर्वादच केवळ. संसाराच्या सरणात देह कधीचा घातला. आता लागलेली आहे ओढ मातीची मातीला. आता लागलेली आहे ओढ मातीची मातीला.